तर आज मी तुम्हाला होम मेकरसाठी खूप महत्त्वाच्या अशा दोन टिप्स सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि अशा त्या दोन वस्तू आहेत, जसं आपण आत्ता घेतलं ते स्वस्त असतात, काही दिवसांना ते पाचशेच्या वरती पण जाऊ शकतं, म्हणजे खूप महाग पण होऊ शकतं. पण त्यासाठी आपण काय करतो गृहिणी, आपण ते साठवून ठेवतो घरामध्ये. पण ते साठवल्यानंतर आहे ना काही वेळेस ते खराब होतं. तर बऱ्याच वेळेस माझ्याकडूनही होतं, पण मग त्याची नेमकी पद्धत कोणती ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर कसं ठेवायचं आणि एक ज्या टिप्स आहे मी वापरते ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजच्या जो व्लॉग असेल त्याच्यासोबत म्हणजे संध्याकाळचा व्लॉग तुमच्यासोबत शेअर पण करते आणि छान अशा टिप पण शेअर करते. तर चला व्लॉगला सुरू करूया. नमस्कार आणि शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि स्वतःची काळजी घ्या. तर आज मी उशिरा व्लॉग चालू करते. तर जवळजवळ आता पाच वाजत आले, तर पाच वाजलेले आहेत आणि माझं ना आज खूप जास्त डोकं दुखतंय. तर मी आता आज चहा बनवते. एरवी मी चहा नाही घेत आणि आज उशिरा म्हणजे मला आज थोडंसं ठीक नव्हतं वाटत, म्हणूनच मी आज उशिरा व्लॉग चालू केला. तर पटकन मी चहा बनवते आणि चला तर मग मस्तपैकी चहा घेऊया सोबत आणि गप्पासुद्धा मारूया. <laughs> तर भूमी हाय करते सगळ्यांना.
आईचा तिसरा हात, आईचा तिसरा हात, आईचा तिसरा हात.
चल ये ना, उठून बघ ना. <laughs> आईचा तिसरा हात. तर भूमी सगळ्यांना हाय म्हणते. तर तुला काय सांगायचंय माझ्या जे व्हिडिओ बघतात माझ्या व्ह्युअर्सला काय सांगायचंय?
काहीच नाही, मला नाही माहित काय सांगायचं.
काहीच काय सांगायचं मला नाही माहिती. खरं तर तिला ना बरं नाहीये, सर्दी झाली, खूप ताप आलेला आहे. पण आमचं बाळ आहे ना स्कूल बुडवत नाही, रोज स्कूलला जातं. अगदीच फार खूप जास्त बरं नाही वाटलं तर घरी राहते, नाही तर गोळी घेऊन पण आम्ही स्कूलला जातो. खरं कारण तुम्हाला माहिती आहे का? खरं कारण मला माहिती आहे, कारण स्कूलमध्ये गेल्यावर पटकन लिहिणं होऊन जातं, पण घरी आल्यानंतर याला त्याला मागावं लागतं, दे दे लिहायला, आणि मग ते एक खट्टे खूप सारं लिहावं लागतं, है ना? <laughs> तर बघा किती काळजी असते ना. तर उद्या आहे रिझल्ट. तर उद्या आम्ही या वर्षीचा पहिला रिझल्ट आहे, तर आम्ही जाणार आहोत घ्यायला. ज्ञानेशने तर काही लिहिलंच नाहीये, कारण मी त्याला विचारलं होतं तू लिहिलं का, मॅच केलं का, तर म्हणत होता मला अशा पेपरवरती नाही लिहायचं होतं म्हणून मी नाही लिहिलं. काय माहिती काय केलंय काय माहिती, तर उद्या समजेल. तर
उद्या व्हिडिओ बघायचं आहे सगळ्यांनी.
हां, भूमीचे मार्क्स सांगेल मी सगळ्यांना किती पडले. चला जाऊ. तर चला पटकन चहा बनवून घेऊया. तर गप्पा सुद्धा मारूया. तर मी माझं काम करते, मी तुमच्यासोबत गप्पा मारते आणि तुम्हाला माझ्याकडून म्हणजे तुम्हाला माझे व्लॉग कसे आवडतात? असे बोलताना मला एका ताईंनी सजेस्ट केलं होतं, त्यांचं नाव लक्षात नाही मला, पण त्या मला रोज कमेंट करतात. तर त्यांनी मला सुचवलं होतं की ताई तुम्ही समोरून बोलून व्लॉग बनवत जा, तर त्याचप्रमाणे मी आता तसंच बनवते. तर कसं वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आपल्या चॅनलला इतका छान सपोर्ट मिळतोय ना, तर मला खरंच खूप छान वाटतंय. तर असाच सपोर्ट राहू द्या. आणि माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर इतके फास्ट वाढतंय ना खूप, आणि त्याचा वॉच टाईमसुद्धा खूप फास्ट कंप्लीट होतोय. तर नक्कीच आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर शेअर पण करत जा. म्हणजे तुमच्या जे कोणी मैत्रिणी वगैरे ज्यांना बघायला आवडत असेल ब्लॉग किंवा माझ्या ब्लॉगमधून तुम्हाला काही शिकण्यासारखं भेटत असेल तर शेअर करत जा. तर चला पटकन चहा बनवून घेते. विषय असा आहे की होम मेकर जे असतात ना त्यांच्यासाठी मी दोन टिप्स सांगणार आहे. तर त्या दोन टिप्स तुम्ही फॉलो करा, तुमच्या वस्तू अजिबात खराब होणार नाही. तर बघा पटकन चहा बनवून घेते कारण डोकं खूप दुखतंय. या तुम्ही पण चहा घ्यायला. आम्ही तर जास्त म्हणजे मी चहा तर बंदच केला होता, पण काय होतं ना कधी कधी ना एवढं डोकं दुखतं, गोळी नाही घ्यावीशी वाटत मला. मी कधीच डोकं दुखतं म्हणून गोळी नाही घेत, एकदम फार मला सहन नाही होत असलं तरच मी गोळी घेते, नाहीतर मी चहा बनवून पिऊन घेते. <laughs> सरळ साधा उपाय आहे. तर चला पटकन चहा बनवते. तर कुणा कुणाला आवडतं दोन चमच्याची चहा, म्हणजे जास्त साखर नाही पण चहा एकदम मस्त कडक लागतो. तर मी तसाच चहा बनवते, एकदम कडकवाला चहा. म्हणजे पावडर आहे ना थोडी जास्त घालायची आणि थोडी साखर कमी घालायची, त्यामुळे काय होतं एकदम भन्नाट अशी चहा लागते. तर मला तर तसंच आवडते. तर चला बनवूया. तर मला आहे ना गुळाचा चहा खूप जास्त आवडतो, मी खूपदा बनवलेला पण आहे. मोस्ट टाइम असं झालंय, मी जर फाईव्ह टाइम बनवला ना तर दोन टाइमच चांगला होईल, तीन टाइम तो खराब होतो. नेमकं काय चुकतं तेच कळत नाही मला. तर तुमच्याकडे काही सजेशन असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा काय करायचं.
प्रत्येकीच्या घरामध्ये कोल्ड्रिंकच्या बाटल्या येत असतात, उन्हाळ्यात जास्त करून येतात. पण आपण गृहिणी त्याचा इतका वापर करतो पाणी पिण्यासाठी, म्हणजे आपण ती बाटली धुवून व्यवस्थित मस्त त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतो आणि तसं आपण फ्रीजमध्ये गार करण्यासाठी ठेवतो. तर आपण त्याचा इतका वापर करतो बाटलीचा की जोपर्यंत ती खराब होत नाही तोपर्यंत आपण ती वापरतो, नाहीतर मग वापरल्यानंतर फेकून देतो. पण त्याचा इतका भन्नाट असा वापर आहे ना, म्हणजेच तुमचे तीन चार कामं कमी होतील त्यामुळे, आणि तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या अजिबात खराब नाही होणार. म्हणजे तुम्ही एक बाटली जर वापरली तर समजा तुमचे तीन कामं वाचतील वर्षभराचे.
तर ही माझी तुम्हाला खात्रीशीर मी माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर बघा, आता आहे ना दुपारी मला खूप डोकं दुखत होतं म्हणून मी चहा ठेवला होता. त्यानंतर कपडे वाळत घातले होते. म्हटलं आज छान ऊन पडलं आहे तर कपडे वाळत घालून देऊ गॅलरीमध्ये, पण तरीसुद्धा काही वाळलेच नव्हते. जे मी हँगरला टांगले ना तेवढेच कपडे वाळले होते. आणि हा माझा चहा म्हणजे माझा डोकेदुखीवरचा एक छान असा उपाय आहे. तर चहा घेणे काही चांगले नसते, पण मी कधीतरी मग मला त्रास झाल्यावरती मी घेत असते. तर तुम्ही सांगा, तुम्ही यावरती काय करतात नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींनो. तर बघा, आता चहा घेऊन घेते आणि लगेचच तुम्हाला सांगते नेमकं काय करायचं. तर भेटते.
स्वागत आहे. तर आज आपण होम मेकरसाठी खूप छान अशा टिप्स सांगणार आहे मी दोन. तर त्या तुम्ही केल्या तर नक्कीच तुमची वस्तू चांगली राहणार आहे. तर हे जे मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे तर ते मी स्वतः फॉलो करते. तर बऱ्याच जणींना प्रश्न असतो की आपण हे शेंगदाणे असतात बघा, शेंगदाणे आपण दुकानातून बऱ्याचदा आणतो, पण ते टिकवावे कसे? एखाद वेळेस आपण एखाद वेळेस जास्त आणून ठेवतो, त्यानंतर ते पुढे टिकवायचे कसे हे आपल्याला प्रश्न पडतो. त्यामध्ये छोटे छोटे बारीक काफया होतात किंवा अळ्या होतात, तर त्या होऊ नये म्हणून काय करावे? उपाय आहे की एकदाच तुम्ही व्यवस्थित भरलं की तुम्हाला तुम्ही वर्षभर ठेवा, दोन वर्ष ठेवा, त्याला काहीच नाही होणार. माझी अगदी हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे. तर नक्कीच तुम्ही हे ट्राय करा गृहिणींनो. तर आज खास माझ्या गृहिणींसाठी ह्या टीप आहे ज्या की त्यांच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे. म्हणजे यामुळे तुमचं काम वाचेल, परत तुमची जी धावपळ होते नेहमी नेहमी साफ करण्याची ती सुद्धा वाचेल. परत आपण ज्या काही वस्तू घरामध्ये ठेवतो, एक एका वस्तूत किडे झाले की नक्कीच ते दुसऱ्या वस्तूमध्ये म्हणजे दुसऱ्या सामानामध्ये जातात आणि दुसऱ्या वस्तूमध्ये दुसरं धान्य किंवा दुसरं डाळी वगैरे असतात ते खराब होतं. तर तसं काहीच न होता आपण व्यवस्थित जर ठेवलं तर काहीच खराब होत नाही. तर मी तुमच्यासोबत आज तसंच शेअर करणार आहे. तर तुम्ही यासोबत अजून दुसऱ्या प दुसरे धान्यसुद्धा असंच ठेवू शकता. तर चला न शेअर करते की नक्की आजची टिप काय आहे. तर हो, आणि आजचा तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
बघा, शेंगदाणे आहेत ना, तर पहिली टीप आहे, तर शेंगदाणे कधीच आपल्या घरामध्ये व्यवस्थित टिकत नाही. तर ते जर आपण महिनाभरासाठी जरी आणले तरी ते खराब होतात. आणि एखा एखाद्या वेळेस आहे ना थोडं भाव कमी असलं की आपण दोन तीन किलो घेऊन ठेवतो. तर त्यासाठीच हा भन्नाट असा उपाय आहे. म्हणजे शेंगदाणा हा आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये लागणारी वस्तू आहे. आणि हा शेंगदाणा आहे ना सकाळ म्हणजे उन्हामध्ये ना मस्त सकाळी वाळत घालून द्यायचा आणि संध्याकाळी काढायचा. दोन तीन दिवस जरी घातला तरी चालतं. त्यानंतर स्वच्छ करून आपल्याला असं गाळून घ्यायचं आहे चाळणीने, ज्याच्यात याच्यामध्ये जो काही फपुटा किंवा बारीक सारीक काही जे असेल ना कचरा तो निघून जातो. आणि नंतर मग आपण आहे ना हे जे आहे ना लगेच भरून आहे ना बाहेर फेकून द्यायचं. थोडंसं किडा वगैरे असला ना तर यामध्ये जाऊ शकतं. तर बघा आता ही जी कोल्ड्रिंकची बाटली आहे मी स्वच्छ धुवून ठेवली होती आणि कोरडी करून घेतली आहे तिला. आणि आता बघा सर्वात प्रथम आपल्याला असं कागद घ्यायचं आहे आणि कागदाचं आहे ना तर ते आपल्याला असं कोनसारखं तयार करायचं. त्यानंतर आपण स्टॅपलर मारून घेणार आहे त्याला. तर स्टॅपलर अशासाठी मारायचं की ते उघडलं नाही पाहिजे. तर आपल्याला आहे ना हे जे कागदाचा कोन आहे ना तर या बाटलीवरती ठेवायचं आहे. तर त्या मापाने जसं की बाटलीच्या बरोबर आजूबाजूला तो बसेल या पद्धतीने आपल्याला तो कापून घ्यायचा आहे. तर मला असं वाटतं की थोडा कमी कापलेला आहे म्हणून मी अजून थोडंसं थोडंसं अगदी किंचितसं कापून घेते. आणि मग नंतर आहे ना आपल्याला यावरती परत स्टॅपलर मारून घ्यायचं आहे, ज्यामुळे म्हणजे कोन उघडला नाही पाहिजे यासाठी आपण स्टॅपलर मारायचं आहे. तर स्टॅपलर नसलं ना तर तुम्ही यावरती म्हणजे चिकटपट्टीसुद्धा लावू शकतात. तर बघा एक असा स्वच्छ असा कोरडा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्याने आपल्याला हे शेंगदाणे आहे ना बाटलीत भरून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे भरताना आहे ना थोडी काळजी घ्यावी, म्हणजेच कसं की त्या शेंगदाण्यांना आहे ना एकदम कोरडं करून घ्यायचं. कारण बऱ्याचदा काय होतं दुकानदार वजन भरण्यासाठी आहे ना तर त्यावरती पाणी शिंपडलं जातं, पण आपल्याला असं वाटत नाही की यावरती पाणी आहे, पण जेव्हा तुम्ही खाऊन बघतात ना तर तो दाणा आहे ना तो वाकस असतो आणि त्यामुळे ते शेंगदाणे खराब होत असतात. आणि आज तर म्हणजे आजकाल तर शेंगदाणे ना थोडं महागच होत चाललेले आहेत. तर आपली हे गृहिणींची आपली गरज आहे की आपण ज्या वस्तू घेतो तर आपण त्या व्यवस्थित ठेवल्या पाहिजे, हे प्रत्येकाची जिम्मेदारी आहे. आणि आपण ते काळजीपूर्वक करत असतो की उगाच आपला पैसा वेस्ट जायला नको म्हणून.
भरून घ्यायचे. आणि हे भरलं ना का तुम्ही वर्षभर ठेवा किंवा दोन वर्ष ठेवलं तर यामध्ये काहीच पडणार नाही, किडा सुद्धा पडणार नाही. तर बघा अशा पद्धतीने मी आता हे भरून पॅक करून व्यवस्थित ठेवून देते आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हे निघतं का नाही तर मग मी तुमच्यासाठी काढून दाखवते बघा. तर हे जे शेंगदाणे आहेत तर हे पहिले शेंगदाणे आहेत आणि हे नवीन आहेत म्हणून मग मी असे भरून ठेवले. हे बघा असं थोडंसं टॅप टॅप केलं ना, हे बघा असं असं केलं की बघ पडायला सुरुवात होते. तर खूप सोपं आहे. आपण एक काम केलं तर आपले तीन कामं वाचतात, त्यासाठी तर आपण हे केलंच पाहिजे. आणि हो, तुम्ही जर या बाटल्या फेकत असाल तर न फेकू नका, कुणाला देत असाल तर देऊ नका, कारण या बाटल्यांचा उपयोग फार आहे आपल्या गृहिणींसाठी. आपले तीन कामं वाचवायचे असतील तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे या बाटल्या भरून ठेवा. तर मी खूप सारं धान्य भरते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं, तर तुम्हाला दाखवते. चला काय काय ठेवते मी. तर बघा म्हणजे मी काय खोटं वगैरे सांगत नाही का व्हिडिओ काढायसाठी म्हणून, असं तर अजिबातच नाहीये. तर बघा मी काय काय सामान ठेवलेलं आहे, म्हणजे काय काय कडधान्य ठेवलेले आहे याच्यामध्ये. तर बघा इथं मी हे ठेवले, त्याला काय म्हणतात,
मला याचं नाव नाही आठवत आहे आता, याला काय म्हणतात तुम्हाला माहिती आहे का? याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि हे छोले आहेत. त्यानंतर हे शेंगदाणे जे एक्स्ट्राचे जे फोडताना आपण ते उरतं ना ते. तर बघा ही आहे मटकी. तर मटकीसुद्धा ठेवलेली. आधी मी आहे ना अशा बरण्यांमध्ये ठेवायचे, पण काय व्हायचं खूप जास्त त्याच्यामध्ये किडे वगैरे लागायचे, म्हणून आता मी नाही ठेवत. आणि बघा आता हे सुद्धा मी ठेवलेलं आहे, याच्यामध्ये तीळ आहे, बा छोल्यांचे हरभरे, शेंगदाणे हरभरे आणि अजून बघा तुरीसुद्धा आहे.
आता आहे ना रात्रीचं रुटीन चालू झालं आहे. जेवण भांडी सगळं आवरलं की थोडं काही ना काहीच राहतं आपल्या गृहिणीच्या मागे. तर आज मला शेंगदाणे भाजून ठेवायचे होते. त्यानं त्यासोबतच मी हे आयुर्वेदिक औषध तयार करते. आमच्या गावाकडे एक डॉक्टर आहेत, त्यांच्याकडून मी हे आणलेलं आहे. तर माझा अनुभव सांगू का तुम्हाला, माझे मुलं जेव्हा असे आजारी पडायचे ना, आता पावसाळा थंडीमध्ये मुलांना थंडी ताप आणि सर्दी जास्त येत असते. तर मी गावाकडून येताना आहे ना डॉक्टरांकडून सर्दीचं औषध घेऊन आले होते, म्हणजेच आयुर्वेदिक. त्यामध्ये बऱ्याच चार पाच प्रकारचे जडीबुटी असतात ना, त्याच्या भुकट्या दिलेल्या असतात. तर मी ते एकत्र करून ठेवले आहेत. त्यानंतर बघा त्यामध्ये आपल्याला आहे ना असं सहद घालायचं असतं. सहद घातल्यानंतर ते ना असं च्यवनप्राशसारखं लागत असतात, म्हणून मग मुलांना खूप आवडीने सुद्धा खातात. माझा लहान मुलगा आहे ना, तर त्याला औषध म्हणजे घ्यायचं असलं ना की इतका आनंद होतो. म्हणजे त्याला जर बरं नसलं ना तरीसुद्धा तो मुद्दामून ते खात असतो, म्हणतो मला बरं नाही, त्याला इतकं आवडतं. एरवी तर मुलं खूप त्रास देतात औषधी घेण्यासाठी, पण हे फार उत्तम पर्याय आहे. तर माझा अनुभव सांगते बघा. आधी मी काय करायचे, थोडंसं जरी आजारी पडलं ना का लगेच मुलांना डॉक्टरकडे घेऊन जायचे ना. डॉक्टर काय देतात, अँटीबायोटिक. तर अँटीबायोटिक तर काही एवढं चांगलं नाही आहे. तर बघा काय व्हायचं, महिन्यापरत त्यांना आहे ना सर्दी ताप खोकला असं काही ना काही चालूच राहायचं. तर मी ना फार कंटाळले होते की की काय हे एकदम दर महिन्यामध्ये यांना असं येत असतं म्हणून, आणि नेहमी नेहमी डॉक्टरांकडे जायचं ना औषधी घ्यायच्या वगैरे. तर मग माझ्या गावाकडे एक ताई आहे, त्यांनी मला सजेशन दिलं होतं की तू एकदा आयुर्वेदिक औषध ट्राय करून बघ. तर मग मी आयुर्वेदिक औषध ट्राय केलं ना, तर तेव्हापासून मी माझ्या मुलांना हे देते. थोडं ताप जरी आला, सर्दी झाली का मग मी हे त्यांना औषध देते. फारच एकदमच खूप जास्त बरं नाही वाटत आहे ना तेव्हाच मी डॉक्टरांकडे घेऊन जाते. आणि ह्या औषधाचा एवढा प्रभाव आहे की मला डॉक्टरकडे न्यायची गरज पडत नाही. तर.